नमस्कार मित्रमैत्रिणींनो, वयाच्या सोळाव्या वर्षी चक्क आजोबांना घेतलं दत्तक. अभिनय क्षेत्रातून बाहेर पडलेल्या अभिनेत्रीचा संघर्षमय प्रवास आज आपण जाणून घेत आहोत. Archana Nevrekar हे नाव आजच्या पिढीला ठाऊक नसलं तरी अर्चना यांनी एकेकाळी मराठी चित्रपटसृष्टीत मोलाचं योगदान दिलेलं आहे. स्वामिनी, बंदिनी, दामिनीसह एकाचवेळी अनेक मालिकांमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री Archana Nevrekar यांची वेगळी ओळख सांगण्याची गरज नाही. सौंदर्य आणि अभिनय कौशल्य यामुळे त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. त्यांनी बालवयात नाटकात काम करायला सुरुवात केली होती. त्यांना चार बहिणी आहेत. खूप कमी वयात त्यांनी वडिलांना गमावलं. सगळी जबाबदारी आईवर आली, त्यामुळे मुलींनीही कमी वयात काम करायला सुरुवात केली. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री सुप्रिया पाठारे आणि Archana Nevrekar ह्या सख्या बहिणी आहेत. सुप्रिया पाठारे यांनीही कमी वयात कामाला सुरुवात केली होती. दोघी बहिणींचे फोटो सोशल मीडियावर चाहत्यांच्या पसंतीस उतरतात. अनेक सुपरहिट चित्रपट त्यांनी केले. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून अर्चना यांनी मराठी सृष्टीत स्वतःची ओळख बनवली. वासूची सासू हे अर्चना यांनी साकारलेलं पहिलं व्यावसायिक नाटक होतं. ती फुलराणी, जन्मदाता, स्वप्न सौभाग्याचे, Suna Yeti Ghara, Vahinichi Maya अशा विविध नाटक आणि चित्रपटांमधून त्यांनी भूमिका साकारलेल्या आहेत. Archana Nevrekar या प्रसिद्ध अभिनेत्री सुप्रिया पाठारे यांच्या मोठ्या भगिनी. आज अर्चना यांच्यामुळे सुप्रिया अभिनय क्षेत्रात काम करत आहेत. अर्चना यांनी एका मुलाखतीत हा एक धक्कादायक अनुभव सांगितला होता. त्या म्हणाल्या, एकदा एका हिंदी चित्रपटासाठी माझी निवड झाली. तो चित्रपट खूप मोठा होता. मी त्याचं नाव नाही सांगणार, कारण नंतर त्याचे परिणाम वाईट होतील. या चित्रपटासाठी दोन मुलींची निवड करण्यात आली होती. सर्व गोष्टी ठरल्या होत्या. तुमचं सगळं ओके आहे, आम्ही तुमचे मालिकेत पण काम बघितलेलं आहे, तुमचे फोटो पण छान आहेत, तुम्ही हा चित्रपट करताय असं मला सांगण्यात आलं. पण नंतर एक अट घालण्यात आली. या चित्रपटात काम करायचं असेल तर तुम्हाला चार लोकांसोबत राहावं लागेल, अशी अट त्यांनी घातली होती. त्यावेळी मी ही अट नाकारली. माझ्यासोबत जी दुसरी मुलगी निवड झाली होती तिने ती मान्य केली आणि ती आजच्या घडीला मोठी सुपरस्टार आहे. असे manoranjan विश्वाचे काळे वास्तव अर्चना यांनी मांडले. अर्चना यांना अभिनयाची आवड असल्याने त्यांनी या क्षेत्रात अहोरात्र मेहनत घेतली. त्या शाळेत शिकत असताना नीलकांती पाटेकर, सुलभा देशपांडे यांच्या नाटकात बालकलाकार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. पुढे मालिका आणि सिनेविश्वात छोटी मोठी पात्र साकारत त्या प्रमुख भूमिकेपर्यंत पोहोचल्या. मराठी इंडस्ट्रीत खूप कमी असे कलाकार आहेत जे दुसऱ्यांचा विचार करतात. आज या कलाकाराने एवढं मोठं नाव कमवलं, पण त्याने कुणाला एक दमडीही दिली नाही म्हणून त्याला ट्रोलही केलं जातं. पण कधी काळी एकाच वेळी चार पाच मालिका गाजवणारी अभिनेत्री जेव्हा सगळ्या गोष्टींचा विचार करते तेव्हा कुठेतरी तिचं कौतुक केलं जावं अशी एक मनापासून इच्छा असते. अशा संघर्षातून स्वतःची ओळख बनवणाऱ्या Archana Nevrekar या गुणी अभिनेत्रीबद्दल आज अशाच काही खास गोष्टी आपण जाणून घेत आहोत.
दोन हजार सहा नंतर Archana Nevrekar यांनी अभिनय क्षेत्रातून काढता पाय घेतला. लक्ष्मीकांत बेर्डे, मिलिंद गवळी यांच्यासोबत तिने चित्रपटांमधून काम केलेलं आहे. पण आता समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने त्या अनेक गोष्टी करतात. बालपण अतिशय हलाखीच्या परिस्थितीत गेलेल्या Archana Nevrekar यांनी खूप कमी वयात काम करण्यास सुरुवात केली होती. घरात पाच मुली जन्माला आल्याने तिच्या वडिलांना वेडाचे झटके येऊ लागले. अशातच त्यांचं निधन झालं. वडिलांचं छत्र हरवल्यामुळे तिच्या आईने खंबीर राहून मुलींचं पालनपोषण केलं. शाळेत असल्यापासून अर्चना नाटकातून काम करायच्या. गोकुळ मालिकेत बालकलाकाराची भूमिका त्यांनी केली होती. या मालिकेत काम करण्याचे पाचशे रुपये त्यांना मिळायचे. पण त्यांच्याकडे हे एवढे मोठे पैसे पाहून बँकेतील लोकांना विश्वास बसत नव्हता. तेव्हा अनेकदा अपमान सहन करावा लागला. पुढे एस एन डी टी कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षात शिकत असताना विद्या दामिनी, स्वामिनी, बंदिनी अशा तब्बल पाच मालिका आल्या. त्यामुळे तिला शेवटच्या वर्षाची परीक्षा देता आली नाही. प्रत्येक अर्ध्या तासाला टी व्हीवर तिच्या मालिका सुरू असायच्या. या दरम्यान अर्चनाला खूप लोकप्रियता मिळाली. चालू नवरा भोळी बायको यानंतर त्यांनी काम करायचं थांबवलं. दरम्यान करूया उद्याची बात हा चित्रपट त्यांनी निर्मित केला. अशाच एका अवॉर्ड सोहळ्यामध्ये त्यांच्या हस्ते बक्षीस द्यायचं होतं. तेव्हा इंडस्ट्रीतील काही लोकांनी आयोजकाला हटकलं की हिच्या हातून देण्यापेक्षा कोणीतरी चांगली व्यक्ती बघा. हे शब्द जेव्हा तिच्या कानावर पडले तेव्हा तिचं मन खूप दुखावलं. तेव्हाच तिने ठरवलं की आपण स्वतःचा एक अवॉर्ड सोहळा आयोजित करायचा. तेव्हा संस्कृती कलादर्पणची स्थापना झाली. या अवॉर्ड सोहळ्यातून अनेक कलाकारांना लाखोंचं बक्षीस देण्यात येतं. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या हेतूने अर्चना यांनी फेस्टिवल सुरू केलं. त्यातून प्रेक्षकांना मोफत चित्रपट, नाटक पाहता आले. निर्मात्यांना केवळ पुरस्कार न देता दोन लाखाचं मानधन देण्यात येऊ लागलं. त्यामुळे त्यांनाही आर्थिक मदत होऊ लागली. मदतीची ही जाण त्यांना खूप कमी वयात आली होती, कारण वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी एका आजोबांना दत्तक घेतलं होतं. कुठलंही नातं नसताना आजोबांना त्यांनी वीस बावीस वर्ष सांभाळलं. ते आजोबा गोगटेवाडीत राहायला होते. त्यांचा भाचा परदेशात सर्जन होता. नाटकाच्या निमित्ताने ते अर्चनाच्या घरी गप्पा मारायला यायचे. ते खूप ॲक्टिव्ह असल्याने अर्चना त्यांना शूटिंगला सोबत घेऊन जायची. अशातच माणूस चित्रपटात ते एका छोट्या भूमिकेत झळकले होते. खरं तर त्या आजोबांना जेव्हा घरी आणलं तेव्हा अर्चनाची आई तिला खूप ओरडली होती. पण आईचा विरोध असतानाही अर्चनाला त्या आजोबांचा लळा लागला होता. आजोबांचं लग्न झालं नव्हतं. घरी पण खूप प्रॉब्लेम असायचे. म्हणून एक दिवस त्यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून अर्चनाने त्यांना आसरा दिला होता. कुटुंबातील एका व्यक्तीप्रमाणे ती त्यांचा सांभाळ करू लागली. एक दिवस आजोबांना खूप अस्वस्थ वाटू लागलं. तिने त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. त्या दिवशी त्यांनी अर्चनाचा हात हातात घेतला आणि श्वास सोडला. याच कारणास्तव अर्चनाने पुढे स्नेहधाम ट्रस्ट सुरू केलं. या माध्यमातून वृद्धांना मदत होऊ लागली. एवढंच नाही तर ज्येष्ठ रंगकर्मींचे हेल्थ चेकअप, बँक आर्टिस्टला मदत केली जाऊ लागली.
पण या सर्वात मराठी इंडस्ट्रीतील काही मोठ्या कलाकारांनी नाकं मुरडली. अर्चना गरजूंच्या मदतीला वेळोवेळी धावून जाते. या कामात तिच्या जवळच्या मैत्रिणी तिला साथ देतात. अजून खूप काही करण्याची इच्छा तिने व्यक्त केलेली आहे. त्यामुळे या कामासाठी तिचं नक्कीच कौतुक व्हायला हवं, हीच एक माफक अपेक्षा. अर्चनाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.